त्यांना ईडी कडून अटक.
संजय, त्यांना ज्यावेळेला त्यांच्या वकिलांनी युक्तिवाद करताना कोर्टात असं म्हटलेलं आहे की शिंदे गटातला अंतर्गत वाद आणि महायुतीतला अंतर्गत वाद जो आहे त्याच्यामुळे त्यांच्यावर अशा प्रकारची कारवाई केली जाते, अशा प्रकारचा युक्तिवाद त्यांच्या वकिलांनी कोर्टात केला.
नाही नाही त्याच्यावरती मी नंतर येतो. आज देशाचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन आहे. ठिकठिकाणी झेंडे फडकलेले आहेत, तिरंगा फडकलेला आहे आणि आजही या देशामध्ये बेरोजगारी, भूक, कायदा सुव्यवस्था, अंतर्गत सुरक्षा याची गंभीर समस्या आहे. निदान नरेंद्र मोदी देशाचे प्रधानमंत्री हे आता पंच्याहत्तर वर्षाचे होतील
हो.
आणि देशाचं स्वातंत्र्य एकोणऐंशी वर्षाचं झालं. या एकोणऐंशी वर्षामध्ये देश नक्कीच प्रगतीपथावर गेला. जेव्हा स्वातंत्र्य मिळालं तेव्हा देशामध्ये एक सुई आणि धागाही बनत नव्हता. आज तो देश अनेक बाबतीत पुढे गेला. त्याचं श्रेय या देशाचं नेतृत्व करणाऱ्या सर्व नेत्यांना जातं. काही लोकांना वाटतंय की दोन हजार चौदा साली देश स्वतंत्र झाला, पण दोन हजार चौदा नंतर देश स्वतंत्र झाला म्हणण्यापेक्षा देश खड्ड्यात गेला. तर या विषयावर चर्चा न करता आता आपण देशाला स्वातंत्र्याला शुभेच्छा देऊया आणि या देशातले आदिवासी, शोषित, पीडित ज्यांनी अद्याप स्वातंत्र्याचा सूर्य पाहिलेला नाही त्यांच्यापर्यंत यापुढे तरी स्वातंत्र्याची किरणं जावीत या आपण शुभकामना देऊया. आता बोला.
देश स्वतंत्र झाला, अ, प्रगती करतोय असे म्हणतात, देश खड्ड्यात जातोय असे म्हणतात. अ, भाजप किंवा यो मोदींचं योगदान वाटत नाही का तुम्हाला?
नाही नाही प्रत्येक प्रधानमंत्र्यांनी काही ना काहीतरी योगदान दिलेलं आहे.
हो.
भारतीय जनता पक्षाचं योगदान इतकंच आहे गेल्या दहा वर्षात. हा देश धार्मिक होता तो त्यांनी धर्मांध केला.
हम्म. हम्म.
हा देश धार्मिक होता, भारतवर्ष ज्याला आपण म्हणतो, हा देश कमालीचा श्रद्धाळू, धार्मिक.
हो. हो.
त्या श्रद्धाळू आणि धार्मिक देशाला
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
भारतीय जनता पक्षानं आपल्या राजकीय स्वार्थासाठी गेल्या दहा वर्षामध्ये टोकाचं धर्मांध केलं आणि ही धर्मांधता या देशामध्ये जातीय धार्मिक फूट पाडते आहे आणि ती देशाच्या स्वातंत्र्याला
हो.
अत्यंत धोकादायक आहे.
मोदींनी आज अ, लाल किल्ल्यावर बोलताना स्वदेशीचा नारा दिलेला आहे, स्वदेशी वस्तूंचा वापर करावा.
आधी त्यांनी स्वतःपासून सुरुवात करावी.
हो.
स्वदेशीचा जो नारा त्यांनी दिलेला आहे, हा नारा ही काँग्रेस पक्षाची देणगी आहे.
हम्म.
ते काँग्रेसने काय दिलं विचारतात ना.
हो हो.
स्वदेशीची देणगी, स्वदेशीचा नारा हा या देशामध्ये स्वातंत्र्याच्या आधी आणि नंतर सुद्धा काँग्रेस पक्षानं दिला, महात्मा गांधींनी दिला, लोकमान्य टिळकांनी दिला, पंडित जवाहरलाल नेहरूंनी दिला, म्हणून तो एक खादी आली ना. ब्रिटिश कापडाची होळी करा आणि स्वदेशी वापरा आणि त्यातून खादी आली, गांधी टोपी आली.
हम्म हम्म हम्म.
एक दिवस नेहरू गांधी टोपी घालून भाषण करतील, शेवटचे त्यांचे जो काळ चालू आहे ना, स्वदेशीचा नारा हे काँग्रेसची देणगी आहे.
हां.
आणि नेहरू आज काँग्रेसवादी, मोदी आज काँग्रेसवादी झाले, नेहरूवादी झाले आणि गांधीवादी झाले.
हो.
पण त्यांनी ट्रम्प यांना इशारा दिला असं देखील चर्चा आहे.
आज पाकिस्तान
आ मोदी कोणाचंही नाव घेऊन कोणाला इशारा देत नाहीत, तेवढी हिंमत त्याच्यामध्ये नाही.
मोदींनी ट्रम्प यांना इशारा दिला एक.
ते कोणाचे नाव घेत नाही. मराठीमध्ये गाणं आहे, नाव घे ना पोरी लाजू नको, बरं का, ते त्यांच्यासाठीच आहे. अरे घ्या ना नाव, ट्रम्पचं घ्या, देशाच्या शत्रूचं घ्या, खुलेआम घ्या. फक्त पंडित नेहरूंचं काय घेताय, ज्याने देश घडवला त्यांचंच नाव घेतात ते. हा ट्रम्प बूच मारतोय तिथे बसून, रोज शिव्या घालतोय देशाला, तुम्हाला शिव्या घालतोय. नाव घ्या, नाव घ्यायला लाजताय कशाला आणि घाबरताय कशाला? आम्ही घेतोय ना, अमेरिकेत जाऊन घेऊ आम्ही, व्हाईट व्हाईट हाऊसच्या समोर घेऊन आम्ही देऊ.
पाकिस्तानला इशारा दिलाय त्यांनी पुन्हा एकदा सिंधू करार.
चीनला पण द्या.
हां.
पाकिस्तानला इशारा देणं खूप सोपं आहे, पण पाकिस्तानच्या मागे चीन आहे, पाकिस्तानच्या मागे चीन आहे, जनरल मुनीरच्या मागे ट्रम्प आहे. हे मोदी कसे विसरतात? लाल किल्ल्यावरून त्यांनी खोटं भाषण करू नये.
हम्म हम्म.
पाकिस्तानचा जो आर्मी चीफ आहे जनरल मुनीर, जो आम्हाला धमक्या देतो अणु अणुयुद्धाच्या, त्याच्या मागे त्या मुनीरला ट्रम्पनं एका टेबलावर व्हाईट हाऊसमध्ये जेवायला बसवलं.
हो.
आमच्या आर्मी चीफला बोलवलं नाही. मग मोदींनी ट्रम्पला आव्हान दिलं पाहिजे. आणि या पाकिस्तानच्या मागे चीन आहे. नुसतं चीनला पाकिस्तानला दम देऊन चालणार नाही, चीनला दम दिला पाहिजे. पाकिस्तानच्या मागे उभे राहतं याद राखा.
आज स्वातंत्र्य दिन आहे, परंतु राज्यात सात ठिकाणी अशा वेगवेगळ्या घटना घडल्यात आंदोलनाच्या. कोण आत्मदहन करतंय, कोण आत्मक्लेश करतंय सरकार.
हे आमचं स्वातंत्र्याची आजची व्याख्या आहे. मी जे मगाशी म्हणालो, शोषित, पीडित, दुर्बल यांच्यापर्यंत अद्याप स्वातंत्र्य पोचलेलं नाही.
हो.
अजिबात नाही. आजही लोक भुके कंगाल आहेत. आजही मोदी जे भाषण करतात लाल किल्ल्यावरून ते ऐंशी कोटी जनतेला पाच किलो दहा किलो धान्य देत आहेत जगण्यासाठी. ही शोकांतिका आहे त्यांच्या स्वातंत्र्याची मोदींच्या दहा वर्षातल्या. आजही तुम्ही दहा किलो धान्य देऊन मतं विकत घेताय.
साहेब, सुप्रीम कोर्टामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये ईव्हीएमची फेर तपासणी झाली, त्यावेळेला पराभूत उमेदवार तो विजयी झाला, हरियाणातला विषय.
बघा, हरियाणामधल्या पानिपतल्या पानिपतमधलं एक गाव आहे बरं का, लाखी गौर म्हणून. दोन हजार बावीस साली तिथे एक निवडणूक झाली सरपंच पदाची. अत्यंत प्रेरणादायी गोष्ट आहे ती. तो उमेदवार हरला, निवडणूक ई व्ही एमवर झाली. त्याला विश्वास होता की हा निर्णय चुकीचा आहे, गडबड केली आहे लोकांनी, भाजपवाल्यांनी. हायकोर्टात गेला तो, सेशन कोर्टात गेला. त्याच्या आधी कोणी त्याला न्याय दिला नाही. त्याची एकच मागणी होती की त्या भागातल्या बूथ क्रमांक एकोणसत्तर मधली फक्त मतमोजणी परत करा. सुप्रीम कोर्टात त्याने आपली बाजू मांडली. सुप्रीम कोर्टाने एकोणसत्तर बूथ नाही तर सगळ्या ई व्ही एम मागवल्या आणि आपल्यासमोर मतमोजणी केल्यावरती पराभूत उमेदवार प्रचंड मताने विजयी झाला. याचाच अर्थ असा आहे, ई व्ही एम घोटाळे करून तुम्ही जिंकता, पण आम्ही जे सगळे लोक आहोत हे हरल्यावरती फक्त खडे फोडतो भाजपच्या नावानं, निवडणूक आयोगाच्या नावानं. पण जर त्या उमेदवाराप्रमाणे जर आम्ही मोहित कुमार त्याचं नाव, जर मोहित कुमारप्रमाणे आम्ही लढाई केली शेवटपर्यंत, तर भारतीय जनता पक्ष औषधाला शिल्लक राहणार नाही. हा ई व्ही एम घोटाळ्यातून निवडून आलेले प्रधानमंत्री आहेत, गृहमंत्री आहेत आणि देवेंद्र फडणवीस आणि त्यांचं सरकारसुद्धा आहे.
राऊत साहेब, आज राज्यामध्ये अनेक ठिकाणी चिकन मटणाची दुकानं बंद ठेवण्यात आली आहे.
आज आपण अ, स-
काही ठिकाणी विरोध केला, अ, दुकानं सुरू केलेली आहे. आंदोलनं देखील आज काही ठिकाणी झालीत या सगळ्या प्रश्नावरून.
देशाच्या स्वातंत्र्य लढ्याचा आणि खाण्यापिण्यावरील बंधनाचा काय संबंध आहे? ब्रिटिश सोडून गेले तेव्हाही त्यांनी अशी बंधनं आमच्यावर खाण्यापिण्याची लादली नव्हती. आज धार्मिक सण नाही आहे, आज विजय उत्सव आहे. लोकांनी जे हवं ते खायचं, हवं ते प्यायचं, बेधुंद व्हायचं, असा स्वातंत्र्य दिनाचा सोहळा असायला पाहिजे. जे मगाशी म्हणालो की धार्मिक राज्य होतं, धार्मिक देश होता, यांनी धर्मांध केला, त्यांनी धर्मांध केला, यांनी तालिबानी प्रवृत्तीचा धर्म इथे आचरणात आणण्यासाठी बंधनं लादली. जसे आता स्वातंत्र्य दिनी मांस खायचं नाही, मांस विक्री बंद, हा नवीन नियम कोणी आणला? काय काँग्रेसने आणला म्हणजे काय, कुठे आणला काँग्रेसने? कत्तलखाने बंद ठेवा असा निर्णय दिला असेल, पण त्याला त्याच्यात तुम्ही धर्मांधता आणला.
खाणारे खाणार, कुणी यांचं ऐकतं का? महाराष्ट्र आहे शिवरायांचा, छत्रपतीचा.
तर पण काँग्रेसच्या काळात काँग्रेसच्या काळात हा निर्णय झाला असं म्हटलं.
छत्रपती हा बघा, कत्तलखाने बंदचा निर्णय झाला असं म्हटलं जातं. त्या दिवशी कत्तलखाने बंद, शासकीय सुट्ट्या असतात, त्यात ती एक सुट्टी आहे, कळलं?
हो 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 हां हां
कत्तलखाने शासकीय आहेत.
हो.
आता आमच्याकडे देवनार कत्तलखाना आहे, महानगरपालिकेचा आहे, शासनाची सुट्टी आहे. याच्या पलीकडे काय आहे? याचा अर्थ तिथे मटण विक्रीला बंदी नाही आहे.
आज आपण आज आपण नाशिकमध्ये साहेब,
साहेब साहेब राज ठाकरे यांनी म्हटलंय की मुंबईमध्ये फक्त ठाकरेंची शिवसेना आणि मनसेच्या कार्यकर्त्यांची ताकद आहे, येणाऱ्या दिवसामध्ये हे लक्षात येईल लोकांच्या.
आज आपण
सन्माननीय राज ठाकरे चुकीचं काय बोलले? मुंबईसह महाराष्ट्रात म्हणतोय मी, मुंबई तर आहेच. मुंबई महानगरपालिका ठाकरे बंधू एकत्र येऊन जिंकणार आहेत. माननीय उद्धव ठाकरे, माननीय राज ठाकरे. नाशिकमध्ये सुद्धा आम्ही एकत्र लढणार आहोत, ठाण्यामध्ये आम्ही एकत्र लढू, कल्याण डोंबिवलीमध्ये आम्ही एकत्र लढू. अशा अनेक महानगरपालिका आहेत मुंबईसह जिथे आमची एकमेकांशी चर्चा सुरू आहे. आणि माननीय उद्धव ठाकरे आणि माननीय राज ठाकरे यांची ताकद ही मराठी माणसाच्या एकजुटीची ताकद आहे आणि ती राहणार. आता कोणतीही शक्ती आली, अघोरी शक्ती आली तरी ही वज्रमूठ मराठी माणसाची तोडू शकत नाही.
सर, कालपासून आढावा घेत आहेत
आगामी काळात आगामी काळात आपण मनसे सोबत एक मोर्चा सुद्धा नाशिकमध्ये काढताय. त्या मोर्चाला उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे अ, एकत्र असतील नाशिकमध्ये?
नाही, नाही, मोर्चाला कोण एकत्र असण्यापेक्षा मोर्चाला दोन्ही पक्षाचे जिल्ह्यातले शहरातले नेते एकत्र असतील हे मी नक्की सांगतो.
राऊत साहेब, तुम्ही जे न- तुम्ही जे नपुंसक वक्तव्य केलं होतं त्यावरून भाजपचे प्रवक्ते नवनाथ बन यांनी माफी मागावी तुम्ही असं म्हटलंय.
आपण कालपासून आढावा घेत आहेत सर.
अरे ते नपुसंक लोक आहेत, त्यांना ते स्वतःच पण स्वतः नपुसंक असल्याचा भास होतो. महाराष्ट्राला नपुसंक करण्याचं काम सुरूच आहे ना, तर चुकीचं काय आहे? या राज्य हा मर्दांचा महाराष्ट्र होता, छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र, छत्रपती संभाजीराजांचा महाराष्ट्र, शाहू फुले आंबेडकर आणि बाळासाहेब ठाकरेंचा महाराष्ट्र, याने सदैव शौर्याची गाथा गायली. पण गेल्या दहा वर्षामध्ये दिल्लीकडून असे प्रयत्न होत आहेत की महाराष्ट्र कमजोर व्हावा, दुर्बल व्हावा आणि शंड व्हावा. मी परत सांगतोय, शंड व्हावा.
तुम्ही माफी मागावी असं ते मागणी करतात.
हे कोण चुत्या आहे काय तो?
असे मागणी करतोय. छुत्या आहे का तू कोणी साला? मराठी माणूसच आहे ना तो, का त्याची सुनता गेली आहे?
हे नवनाथ बन माफी मागणी.
विचारा जाऊन त्याला.
Sir, camera face.
मी बरोबर बोललेलो आहे. नरेंद्र मोदी, अमित शहा, देवेंद्र फडणवीस यांच्यासारख्या प्रवृत्ती महाराष्ट्राला, मराठी माणसाला नामर्द करण्याचा कसोशीनं प्रयत्न करतायत की त्यांनी लढण्यासाठी उठू नये स्वाभिमानाच्या प्रश्नावर. पण महाराष्ट्र स्वाभिमानी आहे. आम्हाला माहिती आहे आम्हाला काय खायचं आहे, काय पाहायचं आहे आणि कधी तलवार उपसायची आहे. ती तलवार आता दोन ठाकरे बंधूंनी उपसलेली आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्राची मर्दानगी काय आहे ती उसळून बाहेर येईल. हे भाजप बीजपचं मला तुम्ही सांगू नका हो.
माणिकराव कोकाटे माणिकराव कोकाटे
अनिल पवार
अरे जाऊ द्या, त्यांना माफ करा आता.
अनिल अनिल पवारांच्या
नाही, ते नवस फेड नवस फेडण्यासाठी.
Sir, सकाळपासून आढावा घेत आहेत, ग्रामीण पदाधिकाऱ्यांशी बोललात, काय नेमकी चर्चा झाली, काय आढावा?
आम्ही कालपासून साधारण मी आहे या भागात.
हो
शिवसेनेचे सर्व जिल्हा पदाधिकारी, शहरातले, आता पहा ना, दत्ताजी गायकवाड आहेत, डी जी सूर्यवंशी आहेत, वसंतराव गीते आहेत आमचे, केशव तात्या पोरजे आहेत आमचे, राजाभाऊ आहेत आमचे, माझे पाठीमागे आमचे भैया मनियार दिसत आहेत, सगळे पदाधिकारी, सगळे जिल्ह्यातले, नितीन आहेर आहे, सगळे जिल्हा प्रमुख, सगळे तालुका प्रमुख, सगळे उपजिल्हा प्रमुख इथे आले.
हो खासदार पण आले.
जिल्हा परिषद कशा प्रकारे लढवायची ह्याच्यावर मंथन झालं आणि आम्ही ताकदीनं जिल्हा परिषदा, नगरपंचायती लढू. शहरातला विषय महानगरपालिकेचा आहे, तो विषय संपलेला आहे, त्याच्यावरती फार चर्चा करण्यात आता आम्ही काय वेळ घालवणार नाही.
का बरं सर, म्हणजे काय?
झालं ना आमचं, आमचं काय करायचं आहे, आम्ही आमचं अंतर्गत ठरलेलं आहे.
हो
भरत गोगावलेंनी एका ग्रामपंचायतीचं झेंडावंदन केलं. खरं तर पालकमंत्री नसताना अनेक ठिकाणी असं.
असं ग्रामपंचायतीचं ना त्याच लेवलचे आहेत ते. चला,
सर, तो ईडीचा प्रश्न राहिला.
ईडी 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 ईडीच एक राहिलं. E D E D E D.
Anil Pawar Anil पवारांच्या वकिलांनी जो युक्तिवाद केला तो तुम्हाला पटतोय का? ते म्हणताय की अंतर्गत वादामुळे, महायुतीतल्या अंतर्गत वादामुळे दादा भुसेचं नाव घेऊन त्यांना टार्गेट केलं जातं अनिल पवारांना, असं ते म्हणणं.
असं त्यांचे वकील म्हणतायत. आतापर्यंत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ईडीवर केलेली भाषणं या वकिलांनी समजून घेतली पाहिजे. जेव्हा आमच्यासारख्या विरोधकांना अटक करत होते देशभरात, तेव्हा मोदी त्या कृतीचं समर्थन करत होते आणि त्यांचं म्हणणं असं होतं की ईडी उत्तम प्रकारे काम करते, ईडी को मैंने खुली छूट दी है.
हो.
आता जर प्रधानमंत्र्यांनी ईडीला खुली छूट दिलेली आहे आणि शिंदे गटाच्या संदर्भात मंत्र्याचा एक नातेवाईक पकडला गेला असेल तर पंतप्रधान